नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चर्चा विधानसभेची. माढा विधानसभेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेची चर्चा जी आहे ते जोरदार लागलेले आहे. तर अशा संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या जनतेच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या पसंतीचा उमेदवार नेमका कोण आहे, विधानसभेसाठी ते नेमकं कुणाच्या बाजूने उभा राहणार आहेत, याच्या संदर्भामध्ये आपण माढा विधानसभेमधील जनतेशी संवाद साधत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं, माढा विधानसभेसाठी धनराज शिंदे का रणजित भैया शिंदे, कोण असेल नेमकं तुमच्या पसंतीचा उमेदवार?
माढा विधानसभेवर नेतृत्व करण्याचं आणि जिल्ह्यावर नेतृत्व करण्याचं ही ताकद पूर्ण शिंदे फॅमिलीमध्ये आहे. आजपर्यंत तीस वर्षात जो या ठिकाणी बबनदादाच्या माध्यमातून आणि संजय मामाच्या माध्यमातून जो विकास झाला आहे, जे जनतेपर्यंत पाणी असेल, रस्ते असेल, अं, लहान मोठ्या सुखसुविधा असतील, या सर्व आतापर्यंत माढा तालुक्याला शिंदे परिवारानेच दिलेल्या आहेत आणि राहिलेल्या सुद्धा योजना ह्या शिंदे परिवारच पूर्ण करेल. पण आत्ताच्या विधानसभेमध्ये जर आपण अ, येणाऱ्या विधानसभेमध्ये जर संभाव्य यादी बघितली, तालुक्यातून अ, उमटणारी किंवा जी चर्चेतील ना नावे आहेत त्या नावांमध्ये एकमेव आम्हाला जवळचं नाव किंवा या व्यक्तीमध्ये काहीतरी आहे पुढं अ, बबनदादाच्या मागं, असं जर एखाद्या तालुक्यात आपलं नाव असेल तर ते आहे धनराजदादा शिंदे. कारण धनराजदादांनी गेल्या दहा वर्षात तालुक्यातील प्रत्येक माणसाबरोबर नाळ जोडण्याचं काम केलेलं आहे. इथं अ, लहान मुलांना लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येक गोष्टीची मदत धनराजदादा आजपर्यंत प्रत्येकाला या दहा वर्षात देत आलेले आहेत. मग ते शाळेतील मुलांना अ, मुलींना सायकली असतील किंवा गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल किंवा अ, आर्थिक मदत असेल हॉस्पिटलच्या मा- माध्यमातून एखाद्या व्यक्तीला अ, मोठा आजार असेल तर त्या ठिकाणी धनराजदादांनी प्रत्येकाला मदत केली आहे. आणि अ, पंचायत समितीच्या माध्यमातूनही त्यांना पाच वर्ष पाच वर्षाचा कामाचा अनुभव आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर या तालुक्याचं कोण नेतृत्व चांगल्या पद्धतीने करू शकत असेल, सर्व माणसांना बरोबरीने घेऊन बबनदादाला जशी नावं प्रत्येक गावातील एक दोन व्यक्तींची जशी किंवा नेहमीपेक्षा जास्त गावातील बबनदादांच्या लोक ओळखीचे आहेत, त्या प्रत्येक तालुक्यातील त्यांना समस्या माहीत आहेत, तसेच धनराजदादाला प्रत्येक गावातील हा अर्ध्यापेक्षा जास्त लोक ओळखीचे आहेत आणि धनराजदादांना प्रत्येक गावाची कोणती समस्या आहे याची यादी धनराजदादांकडे आहे. त्या कामावर ते येणाऱ्या भविष्य काळात खूप चांगलं काम करू शकतात, म्हणून आमचं मत हे धनराजदादा शिंदे यांनाच असेल.